इथून बटन दाबायला लागते.
हो का?
बटन अशी चालू करायला लागते, चालू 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 करायला लागते, चालू अशी चालू अशी अंधार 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 पडते, अंधार.
अंधार पडतोय?
अंधार पडतोय.
अच्छा, का बरं? लाईट लागली आहे ना, पण लाईट तर लावली आहे आपण. कोणाला फोन लावते?
मी आबाला फोन लावते.
आबांना फोन लावते?
हॅलो आबा, मला मला काम करत आहे. हो, स्वयंपाक करत आहे, मला सांगितलं.
हो का? स्वयंपाक करते तू? सांगितलं आबांना?
इकडे स्वयंपाक करायला ते नंबर पाठवते, इकडे नंबर पाठवते.
नंबर पाठवते कोणाला?
आबाला.
आबांना नंबर पाठवते, पाठव.
हॅलो आबा, मी नंबर पाठवते समोर इकडे.
हो का?
समोर समोर नंबर पाठवते इकडे, इकडे समोर नंबर पाठवते. हो, समोर नंबर पाठवते इकडे.
समोर नंबर पाठवते. तू कोणाला पाठवते समोर?
आबाला पाठवते नंबर.
अच्छा, आबाला पाठवते का?
हॅलो आबा, नंबर पाठवते, मी नंबर पाठवते सांगितलं.
सांगितलं? अजून काय काय सांगितलं तू आबांना?
आबा आणायला सांगितलं आबा.
आबा पण सांगितलं आबांना?
आबा आबा आणतो माझ्या चिठ्ठी.
अच्छा.
मासे झाला माझा, मासे झाला माझा, मासे झाला. हॅलो आबा, हॅलो. माझे अशी माझ्या हात छोटे আছে.
छोटूशी आहे तुझे हात?
छोटे छोटे छोटे.
छोटे छोटे आहे.
हॅलो आबा, मी आबा घेऊन येते सांगितलं. मासे झाला अच्छा, मासे झाला अच्छा, मासे मासे झाला अच्छा, मासे तुयू माझा बर्थडे झाला अच्छा.
हो का?
हो, माझा केक आपल्याला माझा केक सांगितला. मी फेकून दिलं केक, फेकून दिलं केक, फेकून घेतलं केक. मम्मी फेकून घेतलं केक, फेकून घेतलं केक.
अच्छा.
आम्हाला केक आणायला सांगते, आम्हाला केक आणायला सांगते.
सांग.
आबा आबा केक आण, केक आण म्हटलं, केक आण म्हणते.
केक आणा.
केक आणा म्हणते, केक आणा म्हणून आम्हाला फोन लावताची.
अच्छा अच्छा, अंडल पडते, अच्छा अंडल पडते, अच्छा अंडाल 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 पडते, अच्छा अंडाल पडते, अच्छा. अच्छा, उघडू का मम्मी, उघडू? कुठून? ए अच्छा, अंडाल पडते, अच्छा अंडाल पडते. अच्छा, अंडाल पडते. हो ना. हॅलो बा, हे का ना, हे का ना सांगितलं आहे.
सांगितलं.
आवाज अच्छा. ए, ए.
<laughs> माझी ऍक्टिंग करते तू <laughs> माहिरा, माझी ऍक्टिंग करते तू, हं?
ए आवाज किती, आवाज किती खाऊन आणते.
<laughs>
बंद बंद झालं. मोबाईल चालू करून घेते. एक चालू केला वहिनी. 1 2 1 2 1 2 ये.
अच्छा, ए फॉर ॲपल म्हणून दाखव. A for
apple, ball, cat.
B for C for D for D for
इकडे नाही. इकडे वच, इकडे वच. माझा माझा उमायला, माझा उमायला, तो माझा उमायला.
हो का? तुझा मोबाईल आहे की आईचा मोबाईल आहे?
माझा उमायला आई.
हो का?
माझा उमायला.
अच्छा, A for B for C for D for
apple, ball, cat. I photo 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 आई.
कसं काढायचा फोटो दाखव बघू दे.
माझा उमायला. माझ्यावर जाऊ नाही ना पहिले.
कसं म्हणायचं? हस आई, हस, स्माईल.
Five nine
काय करते तू?
Five five Five.
smile. काढला का फोटो?
काढला.
काढला? परत एकदा काढ. आईला सांग फोटो काढत आहे म्हणा.
Five smile five.